नमस्कार मित्रांनो, आज आपण lagnachi Bedi या मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती पाहणार आहोत. lagnachi Bedi ही स्टार प्रवाह वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका आहे. माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर मालिकातील पहिले नाव आहे revti lele. ही एक भारतीय दूरचित्रवाणी अभिनेत्री आणि कथक नृत्यांगना आहे. तिनं आपल्या करिअरची सुरुवात झी युवावरील गुलमोहर मालिकेपासून सुरुवात केली. revti लेलीचा जन्म 23 जानेवारी 1995 जळगाव येथे झाला. आणि आता मालिकातील दुसरं नाव आहे sayali devdar. sayali देवधरचा जन्म 28 जानेवारी 1990 पुणे येथे झाला. तिने आजवर अनेक marathi malika आणि नाटकांमध्ये काम केले आहे. आणि आता मालिकातील दुसरं नाव आहे sanket pathak. sanket pathak हा एक मराठी अभिनेता आहे. त्याचा जन्म 26 जानेवारी 1988 मध्ये झाला. sanket pathak यांनी आजवर अनेक marathi malika आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला lagnachi Bedi ही मालिका आणि त्यातील कलाकार आवडतात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.